India Times News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. रोट्रॅक्ट अंबरनाथ डॉक्टर निमिषा सुनील चौधरी यांच्या माध्यमातून महिला युवती क्रिकेट सामन्यांचे यशस्वी आयोजन. माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल चौधरी यांची विशेष उपस्थिती. माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या माध्यमातून महिलांच्या क्रीडा क्षेत्रातील सहभागाविषयी विशेष कौतुक, तसेच त्यांना पुढील वाटचालीबद्दल देखील दिल्या विशेष शुभेच्छा. रोट्रॅक्ट डॉक्टर निमिषा सुनील चौधरी यांच्या विशेष पुढाकाराने रोट्रॅक्ट क्लब ऑफ अंबरनाथ तसेच रोट्रॅक्ट क्लब ऑफ अंबरनाथ स्मार्ट सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रीन लँड टर्फ, पालेगाव येथे वुमेन्स चॅम्पियन लीगचे यशस्वी आयोजन करण्यात आले. सदर स्पर्धेअंतर्गत प्रत्येक संघातील नऊ खेळाडू तथा एक अतिरिक्त खेळाडू आदींचा समावेश करण्यात आला होता. महिलांनी उत्स्फूर्त खेळ कौशल्य दाखवीत चौकार तसेच षटकारांचा वर्षाव केला. सदर कार्यक्रमाला अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल चौधरी, अमर राणे, संजय जाधव, शैलेश वदपकर, विशाल पाटकर, नवनाथ शेळके, रोहित अमृतकर, रितेश अमृतकर, ऋषिकेश अमृतकर, उमेश वाणी, रुपेश दलाल, सुशांत कोठावडे, परेश चव्हाण आदी रोट्रॅक्ट सदस्यांनी विशेष उपस्थिती लावत सदर खेळाडूंना प्रोत्साहन दिले. तसेच सदर प्रसंगी रोट्रॅक्ट क्लब अंबरनाथचे अध्यक्ष समीर चौधरी तसेच रोट्रॅक्ट क्लब अंबरनाथ स्मार्ट सिटीचे अध्यक्ष ओमकार बेदादे यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच कृष्णा एंचवाड, श्रीकर कुलकर्णी, भावेश कांबळे, अभिषेक वॉरियर आदींच्या यशस्वी आयोजनात्मक व्यवस्थापनाच्या अनुषंगाने रोट्रॅक्ट डॉक्टर निमिषा सुनील चौधरी यांच्या विशेष पुढाकाराने तसेच रोट्रॅक्ट क्लब ऑफ अंबरनाथ तथा रोट्रॅक्ट क्लब ऑफ अंबरनाथ स्मार्ट सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सदर वुमेन्स चॅम्पियन लीगचे यशस्वी आयोजन संपन्न झाले. माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी महिला क्रीडा क्षेत्रातील सहभागाचे विशेष कौतुक केले. तसेच सदर स्पर्धेअंतर्गत सर्व सहभागी खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी विशेष शुभेच्छा देखील दिल्या. Bureau report, India Times News.
Three cheers for Gully Girls. Hip hip!